मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रकाश देवराम परिहार उर्फ पक्क्या, वय 25 वर्ष, राहणार गल्ली नंबर 1, राम मंदिराजवळ, लोहिया नगर, पुणे याने आंबेडकर नगर परिसरात एका इसमास सुरा दाखवून मोबाईल आणि रोख रक्कम चोरी केली असून मार्केटयार्ड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 34/2024 भादवी कलम 394 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. त्याबाबत सविस्तर माहिती अशी की मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या हद्दीत वरिष्ठांच्या आदेशान्वये मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील शिवजयंती निमित्त मिरवणूक असल्याने रेकॉर्डवरील आरोपी, वॉन्टेड आरोपी चेक करण्याकामी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे, पोलीस हवालदार थोरात, पोलीस नाईक जाधव, पोलीस अंमलदार गायकवाड, पोलीस अंमलदार यादव, पोलीस अंमलदार झायटे यांच्यासह रात्री 8 वाजता आपापल्या वाहनाने मार्केट यार्डमधून रिक्षा स्टँड येथे पेट्रोलिंग करीत जात असताना पोलीस अंमलदार गायकवाड यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की प्रकाश देवराम परिहार उर्फ पक्या हा शारदा गजानन मंदिराशेजारील पानटपरी शेजारी उभा आहे. सदरची बातमी आणि पोलीस निरीक्षक मार्केटयार्ड पोलीस स्टेशन यांना कळवली. त्यांनी सदर बातमीची खात्री करून कारवाई करण्याबाबत तोंडी आदेश दिल्याने शारदा गजानन मंदिराशेजारी प्रकाश देवराम परिहार उर्फ पक्या हा पानटपरी समोर उभा असल्याचे दिसल्याने त्याच्या दिशेने जात असताना त्याची आणि पोलिसांची नजरानजर झाली. तो पोलिसांना पाहून पळून जात असताना त्याला पाठलाग करून थोड्याच अंतरावर पकडले. त्याला त्याचे नाव आणि पत्ता विचारल्यावर त्याने त्याचे नाव प्रकाश देवराम परिहार उर्फ पक्या, वय 25 वर्ष, राहणार गल्ली नंबर 1, राम मंदिराजवळ, लोहिया नगर, पुणे असे सांगितले. त्याच्याकडे दाखल गुन्ह्याबाबत विचारणा केल्यावर त्याने गुन्हा केल्याचं कबूल केले. त्यामुळे त्याला दाखल गुन्ह्यात 9 वाजून 45 मिनिटांनी अटक करण्यात आली आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपीची पोलीस कस्टडी घेऊन त्याला विश्वासात घेऊन चौकशी केल्यावर आरोपी प्रकाश देवराम परिहार उर्फ पक्या याच्याकडून 85,000 रुपये किंमत, 6 मोबाईल, 10,000 रुपये किंमत, एक ॲक्टिवा मोपेड आणि 100 रुपये किमतीचा सुरा असा एकूण 95,100 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. सदर ॲक्टिवा मोपेड गाडी क्रमांक MH 12 JH 5897 बाबत मार्केटयार्ड पोलीस स्टेशन येथील गुन्ह्याचा अभिलेख तपासल्यावर वरील वर्णनाचे ॲक्टिवा चोरीबाबत मार्केटयार्ड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 267/2023 भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल असून 2 गुन्हे उघड करण्यात आले आहेत. सदरची कारवाई अमितेश कुमार, पोलीस आयुक्त प्रवीण कुमार, सह पोलीस आयुक्त मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त आर राजा, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 गणेश इंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केटयार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदे यांच्या आदेशाने तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस हवालदार थोरात, पोलीस नाईक जाधव, पोलीस अंमलदार गायकवाड, पोलीस अंमलदार यादव, पोलीस अंमलदार झायटे यांनी केली आहे.